Can burn the very world.
समृद्ध माती तरच शेती अभियान.
This is a generational responsibility. Save soil.
खरं सर.
नमस्कार, मी आशुतोष रकिबे, sv agro solutions या कंपनीकडून आलेलो आहे श्री
संपतराव जाधव.
संपतराव जाधव यांच्या प्लॉटमध्ये. नमस्कार काका, आपलं नाव सांगा पहिले.
नमस्कार. माझं संपत लक्ष्मण जाधव, राहणार काना, तालुका निफाड, जिल्हा नाशिक. मोबाईल नंबर 9890170294.
तर आपण एसव्ही ॲग्रोचे काय काय प्रोडक्ट वापरले आहे आपल्या शेतकरी मित्रांना सांगा.
आम्ही डाळिंबाला आहे ना, तर आपले शिंदे सर आहे ना, याच्यावर नांदूर मध्यमेश्वरचे, त्यांच्या मार्फत त्यांचं मार्गदर्शन आम्हाला लाभलं होतं डाळिंबाला.
हो, हां,
डाळिंबाचा प्लॉट आजही आहे आमच्यावाला. आम्ही डाळिंबासाठी राऊंड रपी, फ्रुटर, एसव्ही किटोन हे सगळे औषध आम्ही वापरायचो, बुरशीनाशक, कीटकनाशक वगैरे.
हो,
आणि प्लॉटही सुरक्षित आहे. आणि आता तुमच्या मार्गदर्शनानं, आशुतोष भाऊ, तुमच्या मार्गदर्शनानं आम्ही आता कांद्याला बी फ्रुटर आणि ते 40 किलोची काय बॅग मिस्टर ग्रीनच्या ते पण वापरलेलं आहे.
कांद्यासाठी वापरताय मिस्टर ग्रीन.
आणि आता खाली ना वापरताना एक बिघ्यासाठी पहिले एक DAP आणि एक सुपर फॉस्फेटच वापरलेली होती.
हो हो
मागून मग 10-26 वगैरे काहीच वापरलं नाही.
हो
त्या 40 किलोच्या 2 बॅगा आणि एक फ्रुटरची 25 किलोची एक बॅग वापरलेली.
हो.
परिस्थिती अतिशय उत्तम आहे. फवारणीचा खर्चही आमचा वाचला आणि कांद्याचे मांडा वगैरे आणि 2.75 महिन्याचेच कांदे एकदम सुपर आहे. आज जवळजवळ मांडीला कांदे लागता येते आणि साईज पण चांगली झालेली आहे.
आपण कांद्याची उंची बघू शकतो, साधारणतः 2 फुटाच्या वरती वाढलेले आहे.
हो, 2 फूट.
तर आपल्याला आपल्या जमिनीमध्ये काय बदल झालेला आहे हा शेतकरी मित्रांसाठी सांगा.
नाही, जमीन पण एकदम मऊ झालेली. जे वरणाला क्षार वगैरे ढवळा पट्टा यायचा ना, तो पण अजिबात आलेला नाही. एकदम मऊ आहे.
खाली आपण जमीन पण बघू शकतो, पूर्ण क्षारांचं विघटन झालेलं आहे.
हां, एकदम मऊ झालेली.
हे बघा, मुळी वगैरे, सफेद सफेद मुळी, कांद्याची मांड वगैरे.
मुळी पण एकदम डेव्हलप आहे. एक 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 मुळी जवळजवळ
हो, तर
जबरदस्त रिझल्ट आहे.
आपण आपल्या इतर शेतकरी बांधवांसाठी काय संदेश देऊ इच्छिता?
नाही, शेतकऱ्यांनी ना 50% तरी वापरायला काही अडचण नाही. एसीचे औषध, खतं आणि औषध आहे.
हो, तर आपण आमच्या एसव्ही ॲग्रोच्या खतांबद्दल समाधानी आहात?
हो, एकदम समाधानी. काही नाही, 100% रिझल्ट आहे, काही अडचण नाही.
आता आपण बघू शकतो 75 दिवसांचे कांदे झालेले आहे आणि शेजारचा पण प्लॉट बघू शकतो, तो 60 दिवसांचा प्लॉट आहे. धन्यवाद काका.
धन्यवाद. केलं पण.
Can burn the very world.
समृद्ध माती तरच शेती अभियान.
This is a generational responsibility. Save soil.